नमस्कार शेतकरी मित्रांनो मी, मी नितेश सोनवणे बोलतोय मराठी अपडेट या चॅनल वरून शेतकरी वाट पाहत होते एकविसाव्या हप्त्याची पीएम किसान अंतर्गत दोन हजार रुपये तारीख आता फिक्स करण्यात आलेली आहे शेतकऱ्यांना याचा लाभ थोड्याच दिवसात मिळणार आहे त्याची तारीख काय आहे ते सांगतो याआधी आपल्या मराठी अपडेट चॅनलला ला सबस्क्राईब करून ठेवा शेतकऱ्याबद्दलचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत मिळत राहतील तर आता पीएम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्याच्या नोव्हेंबरला शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे महत्वपूर्ण हा व्हिडिओ आता चॅनल वरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनल ला सबस्क्राईब करून ठेवा असेच व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील धन्यवाद जय हिंद जय जेह महाराष्ट्र